नमस्कार मित्रांनो, I'm John Cena, तुम्ही John Cena 3 star my YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपली रेसिपी चालू होणार. रेसिपी म्हणजे आपल्याला काय जेवणाची सोय आमची करतो, रेसिपीचा काय खास विषय नाही, पण आम्ही जेवण बनवणार आहेत आज पण. तर आज आम्ही मच्छी नाही आणली, आज आम्ही चिकन घेतला, कारण की आम्हाला आज वेळ झाली यायला, इकडे कंटाळलो होतो. तर इकडे आल्यावर सगळं प्लॅन केला आम्ही. तर पाहू शकतो आपला विजय दादा चिकन धुतोय. विजय दादा रेडी कर चिकन. मस्त बघू शकतो मित्रांनो, चिकन धुवायचं काम चालू आहे गाईज. तर बाकी चला आपण कांदे बिंदे कापून घेऊ. मस्त की चिकन आलं आहे, वाव कडकच. आमचं कांदा कापायचा काम पण इकडे झालं, योगेदादांनी चालू केला लगेच टमाटे वगैरे कडकमध्ये विजय दादाने घेतलं बघा. सगळं आमची पेस्ट करायला तयारीशी, लसूण, कांदा, टॅमॅटो, मिरची, अद्रक सब आहे. तर भाई करो जल्दी. तर विजय दादा करणार आहे लगेच ठेचण्याचं काम. आता मी आता चिकनला मॅरिनेट करून ठेवतो, हळद टाकून तिखट घेतो टाकायला. मस्तपैकी टाक कडक गाईस एक
मीठ पाहिजे.
पाहू शकतो. उडवा उडवी सब सब डेंजर काम. आता मी लिंबू कापतो आणि चिकनमध्ये पिळतो.
टाकच तू
कडक आहे. तर चला मित्रांनो, आता आपण चुला पेटून घेऊया. बाकी तयारी तर सगळी मस्त झाली, ओके झाली. तर लावतो कांदा आणि पेटवतो चुला. पेटला पाहू शकते मस्त मध्ये. तर आपण आता जरा थोडंसं शेकूया, थंडी लागते म्हणून. तर मित्रांनो चला टोप ठेवून घेतो, कारण की आपल्याला चिकन बनवायची थोडी घाई झालेली आहे. तर घेऊ बनवून पटापटा. तर मित्रांनो तेल बघा, तेल पण टाकून घेतो ना पटकन. तर तेल टाकून आपला झालं आहे ओके. तर आता आपण टाकूया मस्त खडा मसाला, आणि खडा मसाला थोडासा हलक्या तेलावर आपण फ्राय करून घेऊ. आणि आता जरा याला थोडंसं ढवलून ठसलून मस्त रेडी करूया. आणि आता टाकू पण कांदा, कारण की कांदा जरा मारूया तेलावर. कांदा तेलावर मारला एकदम मस्त मक्खन जैसा लगेगा गाईज. तर आपण बघा मस्त की कांदा मारलाय. आणि आपण आता घरगुती मसाला मी माझ्या लोकॅलिटीने केलं होतं बघा, खलबत्त्यामध्ये ठेसून मस्त कांदा, लिंबू, मिरची, टॅमॅटो अशा प्रकारचे दोन चार मिरची मसाला सगळं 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 टाकला मस्त की. आणि ठेसून घेतला म्हणजे ग्रेव्ही आपली आहे ना, जी ग्रेव्ही ती पूर्ण पातळ व्हावी. तर चला पूर्ण आपला ते मसाला पण त्याच्यात तेलामध्ये मारूया, मारून टाकू. तर आता हलका वाफेवर ठेवूया आपण. हलके वाफेवर ठेवल्यानंतर जरा लवकर लवकर सगळं होऊन जाईल आपला. तर चला थोडासा बघू आता जरा मस्त की झालं आहे, वास सुटलं आहे मसाल्याचा. आता मसाला आपला चिकन घेऊया आणि चिकन टाकायचा पॅन आणि चिकनच टाकू आणि मस्त जरा पटापटा करू. चिकन पाहू शकतो मित्रांनो, मॅरिनेट झालं आहे, चिकन पण मॅरिनेट मस्त झालं आहे. आता पटापट टाकून घे रे बाबा, पटकन टाक, जरा लवकर आपण ओके करून घेऊया. तर मित्रांनो बघू शकतो आपल्या ग्रेव्हीमध्ये चिकन जरा मस्त की पूर्ण घालून पूर्ण एके साईडला पूर्ण सगळाच कालून घेऊ आणि त्या ग्रेव्हीचा पूर्ण त्याला अंगाला त्या चिकनच्या लागला पाहिजे असं करून घेऊया. तर बघा थोडासा आता चिकन पण वाफेवर ठेवू आपण, असं वगैरे ठेवला आहे ताट.
तर चला पाहू आपण आता वाफेवर आपला चिकन नक्कीच झाला असेल. आता आपण बघूया की बघल्यानेच होतो, नाहीतर काही होत नाही मित्रांनो. तर आता आपण बघू, ताट करूया की जामच गरम आहे, वाफा येतात हातावर, भीती वाटतं आपल्याला, पण काय खायचंच आहे तर घाबरायची गरज नाही, असे विषय असतात. तर मित्रांनो चला आता आपण जरा पूर्ण ढवळून घेऊ चिकनला. मस्त घाटी मारून घेतली आणि आता रसा टाकायची, म्हणजे रसा वाढायची, ग्रेव्ही वाढायची आपला प्लॅन होता. तर आपण बघा पाण्याची बाटली घेतली आणि पटकन रसा वाढून घेतोय, म्हणजे आपल्या अंदाजानुसार, कारण की आपल्या किती माणसं आहेत तर आपला अंदाज आहे. तर रसा वसा झाला ओके. तर आता आपण मस्तपैकी चला थोडाफार नमक टाकून घेतो. मीठ टाकलाच नाही काहीच, तर मीठ टाकतो म्हणजे खायला जरा आनंद येईल, तोंडाला चव येईल, जिभेला जरा आणखीच उड्या मारायची सवय आहे, मग ती उड्या मारते राहील खाता खाता. तर बघा चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलं आहे गाईज. तर चला आता बघूया जरा टेस्ट करून किती मीठ गेलं आहे आणि किती राहिलं आहे की किंवा टाकायचं आहे, असं तर आपलं टेस्ट करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी बघूया. आई मस्त गरम गरम ओके, थोडंफार ओके आहे. नंतर बघूया, जास्त तर टाकून मजा नाही, कारण कसं आहे जास्त टाकल्याने पटकन जास्त खार नको. तर आता झाकण ठेवतो आणि जरा एक 10 मिनिटात आपण चिकन आपलं रेडी होणार, म्हणून आता आपण त्याची आता आतुरतेने वाट पाहूया आणि वाट पाहण्या ही आनंद ही मजा मस्ती आहे मित्रांनो. आणि एवढा वेळ जाणार आणि किती वेळ जाणार. विष्णू दादा आलाय आज आमचा टेस्टसाठी. अरे फडका होता त्याचा कपडा आहे नक्की ना, नाही शिजला काय नाही तो, त्याचं काही टेन्शन नाही. काम कर, एका त्या टाटामध्ये बारक्या टाटामध्ये घे. हो कडक काहीच आम्ही टेस्टसाठी घेणार फक्त, पण जास्त नको घेऊ, फक्त टेस्टसाठी, जास्त नको घेऊ, अजिबात नको घेऊ. ती कढी कशाला ती कोण खाली त्याला ते. हा बॅलन्स आहे.
आमचं काय
हा ना
नुसतं फक्त तू आश्वर ठेव, गांड कोणी कोणी मारतं म्हणजे तुम्ही गोष्टी शिजलं रे.
नाही
तू का खातोस का?
कडक नको, कडक ठेवा, कडक कडक ठेव,
बघतोय मी, थोडा कडक आहे, कडक आहे म्हणजे
हे पण कडक ठेव.
काय कडक काय कडक
थोडं मीठ टाकायला लागेल.
एकदम हे नको करू, सॉफ्ट नको करू.
ओके ओके मस्त. ऐसे के दे हमारा चिकन बन गया है.
उड्या उड्या मारत चल.
तू पॅक पाडशील ते.
आणि कसं आहे ते मुझे ना लसूण,
ये देखो, तुम लहसुन खाओ.
त्याला मजा घालवली सगळी.
मुझे लसूण आहे और मित्रांनो लसूण खायला लसूणचा अख्खा कांदा टाकलाय. ॲक्च्युली हे मला माहिती आहे, मी ॲक्च्युली कुठे माहिती का, यूपीचे माझे मित्र आहेत ना
जा लवकर पियाला आता.
हाँ हाँ बराबर, लहसुन लहसुन अक्का लहसुन खाता है.
त्यांच्यासोबत. हां वो अख्खा है ना पूरा पूरा अख्खा यूपी वाला.
हाँ बराबर है.
तो यूपी वाला दोस्त भी मेरा उधर है, योगेश यादव.
हाँ योगेश यादव.
<laughs> योगेश उधर मध्ये का योगेश यादव डेंजर आहे.
हाँ ये देखो, हम चिकन खाता है, एक नंबर वाला,
तर काही मी लसूण खातो
तुझं यादव कसं आडनाव रे कोकणात?
मस्त लगता है लहसुन, एक नंबर
या, मैं
किती घर आहे
लगता है.
बहुत चाव से खाता हूँ.
पूर्ण लांजेत? सगळी वाडीच आहे आमच्या.
ये चखना में
अभी परफेक्ट हो गया गाइस.
गोष्ट वरली
आणि पद्धतशीर झालाय मित्रांनो. आता खाऊन टाकतो. म्हणजे लवकर राईस टाकतो.
लागेल.
मला घेतला मित्रांनो, बघू शकताय. विदाचा आपला जेवण वाढतोय.
हाय हाय, जेवायला या.
नाही, नक्कीच जेवण येणार मित्र आपले सगळे. विजयदा, अक्षता, जेवण ओके ना? नक्की ओके.
मी काय म्हणतो, काय थोडंसं वाटत आपल्या देशी वाटण मटण असं ना तेव्हा काळा कांदा काप.
बोला ना. नाही काय, आता उद्या पण घरी जाणार आहेत ना आपला काला वाटण, बरोबर? हां हां, कांदा भाजून आणि खोबरा भाजून, बरोबर?
हां.
आपल्या घरगुती नाही, ते आपल्या घरगुती आहे रे.
एक नंबर.
मी आता घरी जाणार आहे, त्याच्यामुळे आपण तू जाणार का?
सांगू शकत नाही, मी जाईन पण.
गेलास तर आपण.
ओके ओके, हां. तर फायनली मित्रांनो आपलं जेवण सर्वांचं झालेलं आहे ओके. सर्व जेवलं आणि मस्त एकदम जेवण झाला, सर्वांना आवडलं. कसं वाटलं तुम्हाला देखील तुम्ही पण सांगा. लाईक कमेंट नक्कीच करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. मित्रांनो अशीच व्हिडिओ घेऊन येऊ आम्ही रोज तुमच्यासाठी आणि अशीच रेसिपी व अशीच ब्लॉग आमचे चालूच राहणार. अशी मजा मस्ती थोडंसं करतच राहू, थोडं सपोर्ट तुम्ही पण आम्हाला द्या. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.